आज चिमूर विधानसभा मतदारसंघ आणि वरोरा विधानसभा मतदारसंघामध्ये पाहणी दौरा आहे आणि प्रशासन सोबत आहे. आम्ही काही नुकसानग्रस्त भागात पाहणीसह काही वैयक्तिकसुद्धा भेटी देणार आहे. त्यामुळे आजचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात एकनाथजी शिंदे आणि अजितदादांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आज आम्ही पाहणी दौरा करणार आहे.
हो, येलो मोझॅकमुळे सोयाबीनचं मोठं नुकसान झालं विदर्भात. बंटी भाऊन तुम्हाला सांगितलं असेल, अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहे. त्यांना कधीपर्यंत मदत मिळेल? तुम्ही आज पाहणी करताय.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, नुकसान जे झालेलं आहे त्यांना मदत मिळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 14,000 दरम्यान शेतकरी आम्ही निवडलेले आहे आणि त्यांना निधी मिळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शासन निर्णयानुसार प्रक्रिया सुरू आहे.
आज तुम्ही पाहणी करून काय अधिकाऱ्यांना कुठले कुठले पाहणीचे करायचे आहे तुम्हाला?
आम्हाला ज्या भागामध्ये वैयक्तिकरित्या जास्त विषय आहे, वैयक्तिकरित्या वैयक्तिक भेटी देण्याचा प्रकार दिलेला आहे, ऑलरेडी गेलेला आहे, परंतु आज काही वैयक्तिक भेटी घ्यायची आहे.
अहवाल शासनाला द्यायचे की काय आहे?
तुम्ही बांधावर जाणार आहे, पाहणी करणार आहे सोयाबीन वगैरे?
यस, निश्चित निश्चित.
बरं आज.